तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं सर स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण सांगलीच्या महाराजा चौकामध्ये आलेलो आहोत. महाराजा चौकामध्ये मित्रांनो shivtirth paneer katta या नावाचा पनीरचा स्टॉल खूपच फेमस आहे मित्रांनो. दहा ते बारा वेगवेगळ्या पनीरच्या रेसिपी इथं तयार केल्या जातात. कुठल्या कुठल्या रेसिपी येतात ते आता आपण बघणार आहोत आणि इथल्या लोकांचे रिव्ह्यू देखील, फूड टेस्ट करायला आलेल्या लोकांचे रिव्ह्यू देखील घेणार आहोत. चला तर मग. तर मित्रांनो इथं आता पनीर सिक्स्टी फायची रेसिपी आपण बघतोय. तर छान पद्धतीनं आता हे पनीर कट केले जातात. वा, तर हे पनीर कट केल्यानंतर सिक्स्टी फायच्या मसाल्यामध्ये टाकले जातात. सिक्स्टी फायच्या मसाल्यामध्ये टाकलेले आहेत आणि मिक्स करून घेतले जातील आता.
डायरेक्ट असं सोडून डायरेक्ट.
तर मित्रांनो पनीर मिक्स झालं व्यवस्थित आणि एक एक पनीर आता त्या तापलेल्या तेलामध्ये सोडून सिक्स्टी फायची रेसिपी आपल्यासमोर तयार होते. तर जे मित्रांनो नॉनव्हेज लवर्स आहेत तर त्यांना सिक्स्टी फायचा खूप छान ऑप्शन इथं दादांनी तयार करून दिलेला आहे. तर हा पनीरचा सिक्स्टी फाय आपल्यासमोर आता तयार होतोय. रेट कसा आहे सिक्स्टी फायचा?
साठ रुपये शंभर ग्रॅम.
साठ साठ रुपये शंभर ग्रॅम. ओके मित्रांनो साठ रुपये शंभर ग्रॅम असा रेट आहे. जे नॉनव्हेज लवर असतील किंवा पनीर ज्यांना आवडत असेल त्यांनी इथं यायला काय हरकत नाही आहे. तर पनीर आता व्यवस्थित फ्राय होत आलं आहे आणि फ्राय झाल्यानंतर एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलं जाईल. त्या मसाल्यामध्ये काय काय असते पनीरच्या? ते सिक्स्टी फायच्या मसाल्यामध्ये
कॉर्न असतो, कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि बाकी मसाले सगळे.
कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि बाकीचे सगळे मसाले. ओके, पनीर शोरमा पण मिळतो आपल्याकडे दादा.
तो पनीर शोरमा.
ओके, तर हे समोर बघू शकता मित्रांनो, हे शोरमाचं मशीन आहे आणि पनीर शोरमा इथं तयार होतोय. त्यासाठी ह्या बेस जे आहेत, हां
कुबूस म्हणून बेस आहे. कुबूस कुबूस म्हणून एक बेस असतो.
कुबोज म्हणून बेस आहे. ओके, तर तो बेस आता व्यवस्थित बेक करून घेतला जातोय. जो छोट्याशा जागेमध्ये खूप छान असा सेटअप बसवलेला आहे दादानी. तर सध्या थंडीचं वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं बरं वाटतंय. उन्हाळ्यात काय होते? उन्हाळ्यात सिक्स्टी फाय होत नाही ना आपला. <laughs> चांगला आहे खरं, सेट सेटअप छान बसवला तुम्ही.
तर समोर बघू शकता मित्रांनो.
एक्झॉस्ट वगैरे असल्यामुळे एवढा फरक पडत
हां हां तर छान पद्धतीने आता ही हा जो बेस आहे तो आता समोर बघू शकता तुम्ही, छान भाजून घेतलेला आहे आणि शॉर्मा याच्यावरतीच अप्लाय केला जाईल. तर हा आता शॉर्माचा पनीर शॉर्माचा बेस लावला जाईल. या बेसला काय काय वापरतात आता, काय असते?
सॉसेस असतात फक्त. सॉसेस, कोबी, मेयोनीज, मेयोनीज सॉस वगैरे.
सॉसेजेस असतात, सॉसेस, कोबी, मेयोनीज़. ओके. तर हा बेस जो आहे तो अप्लाय केला जातो आहे समोर. हा शॉर्माचा बेस मित्रांनो जवळपास तयार आहे. यावरती आता कोबी येईल, त्यानंतर हा मसाला त्याच्यावरती येईल. कसला मसाला
सिक्रेट मसाला.
आहे?
सगळे मिक्स मसाले असतात.
मिक्स मसाला. तर आता हा पनीर जो बेक झालेला आहे तो आता काढून घेतला जाईल. तर मित्रांनो जे व्हेज लवर आहेत त्यांच्यासाठी शॉर्माचा ऑप्शन देखील इथं उपलब्ध आहे. पनीर पनीर शॉर्मा. आता हा शॉर्मा बेसवरती टाकला जाईल. तर हा शॉर्मा आता आपल्यासमोर तयार होतोय. आता कांदा टाकला जातोय, आता टोमॅटो सॉस टाकला आहे,
मेयोनीज.
मेयोनीज़. हां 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 तर मित्रांनो सिक्स्टी फाईव्ह आता फ्राय करून तयार आहे आणि वेगळ्या भांड्यामध्ये आता हे काढून घेतलं जाईल. वा, तर बघू शकता मित्रांनो हे गरमागरम क्रंची असं हे सिक्स्टी फाईव्ह आपल्यासमोर तयार आहे. रेट काय सांगितला दादा?
साठ रुपये शंभर.
साठ रुपये शंभर ग्राम असा रेट आहे. जर पनीर लवर जे असतील किंवा व्हेज लवर जे असतील तर त्यांनी इकडं सिक्स्टी फाय खायला यायला हरकत नाही आहे. वा.
अ, माझं नाव राहुल दुधाळ आहे.
प्रॉपर सांगलीचंच आहे. स्टॉलवरती एक सहा महिने झाले इथे येतो मी.
काय घेता?
मी जास्त तर सिक्स्टी फायच घेतो, कारण की बाहेर आता आम्ही नॉनव्हेज जास्त खात नाही, तरी खातो नॉर्मल, पण ती जर चव नॉ नॉनव्हेजमध्ये येते ना, तीच सेम चव पनीर सिक्स्टी फायमध्ये पण येते. मग ते खाण्यापेक्षा हे जरा हेल्दी पण आहे त्याच्यापेक्षा, त्यामुळे हेच खातो.
तर मित्रांनो, हा शॉर्मा आपल्यासमोर तयार आहे. रेट काय दादा शॉर्माचा?
सत्तर रुपये रेग्युलर आहे, नव्वद रुपये चीजवाला आहे.
सत ओके, नव्वद रुपये चीजवाला आणि सत्तर रुपये रेग्युलर. तर हा शॉर्मा आपल्यासमोर आता तयार आहे. आता रेग्युलर केला का चीजवाला केला आपण?
हा रेग्युलर केला.
रेग्युलर केला. ओके. तर समोर बघू शकता मित्रांनो, हे सिक्स्टी फाईव्ह आता दिलं जाते. तर अशा प्रकारे प्लेट दिली जाते इथे. मित्रांनो, पनीर लवर्स तुम्ही बघू शकता, इथं गर्दी केलेली आहे. आता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि त्यामुळेच आता इथं गर्दी होते बऱ्यापैकी. पनीर भुर्जीची रेसिपी आपण बघतोय, त्यासाठी हा फ्रेश कांदा कापून घेतला जातोय. तर आता भुर्जीची रेसिपी समोर बघतो मित्रांनो. सुरुवातीला आता घेतलेलं आहे बटर आणि त्यात थोडंसं तेल आणि हे छान असे फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे. आता कांदा फ्राय करून घेतला जाईल त्याच्यावरती. तर हा कांदा फ्राय करून घेतलेला आहे व्यवस्थित. वा, तर छान असा स्मोकी कांदा फ्ले फ्राय झालेला आहे. फ्रेश टोमॅटो कापून घेतला जाईल. वा, तर टोमॅटो आता मस्तपैकी कापून घेतला जाईल मित्रांनो. आता हा टोमॅटो भुर्जीमध्ये टाकला जाईल. वा, तर मित्रांनो, टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतला जातोय. हे करण्याचं स्पीड जर मित्रांनो मॅच झालं तरच स्मोकी फ्लेवर त्याला तयार होतो. तर तो स्पीड देखील खूप महत्त्वाचा आहे.
पनीर आहे
आता हे फ्रेश पनीर, आता हे पनीर वजन करून घेतलं जाते. सिंगल करतोय का डबल करतोय? आता डबल करतोय.
डबल कर
डबलला किती ग्रॅम असेल?
ऐंशी ग्रॅम
ऐंशी ग्रॅम. ओके.
काय
तर डबलला मित्रांनो जवळजवळ ऐंशी ग्राम पनीर घेतलं जाते.
नऊशे नव्वद ग्राम जास्त.
ओके. तर हे ऐंशी ग्राम पनीर आता कुस्करून टाकलं जाते. पनीर भुर्जीची रेसिपी आपल्यासमोर आता तयार होते. हां, हो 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 वा, तू कुठे शिकला दादा?
हॉटेल मॅनेजमेंट
हॉटेल मॅनेजमेंट झाले. ओके. तर आपल्यासमोर मित्रांनो ही पनीर भुर्जी व्यवस्थित छानपैकी तयार होते. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे आणि त्यामध्ये ऐंशी ग्रॅम पनीर टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये मसाले पडतील. हे काय टाकलं आता? हळद, त्यानंतर चटणी, चवीप्रमाणे मीठ. हे काय टाकलं? हां, हे आता सगळे बाकीचे मसाले पण टाकले, जिने जिरे पावडर, धने पावडर आणि गरम मसाला. वा,
महाराज, एक प्लेट लावून.
जिरे आणि धन्याचा खूप छान फ्लेवर मित्रांनो, सुगंध येतो इथं. वा, तर ही मसालेदार भुर्जी, पनीर भुर्जी आपल्यासमोर आता तयार आहे. रेट किती आहे दादा?
ऐंशी रुपये डबल आहे, साठ रुपये सिंगल आहे.
ऐंशी रुपये डबल, साठ रुपये सिंगल. ओके. तर पनीर भुर्जी तयार आहे मित्रांनो आणि ही प्लेटमध्ये आता काढून घेतली जाईल. तर ही डबल भुर्जी आहे आणि रेट आहे ऐंशी रुपये. तर पनीर लवर्सना इथं खूप छान अशा रेसिपी मिळतील नक्कीच.
चीज मारायचं.
वा,
थ्रू इथे कळाले पनीर बटर भुर्जी एक नंबर, पनीर भुर्जी एक नंबर मिळते म्हणून जस्ट ट्राय करावं म्हणून मी एकदा आलेलो, तर खूपच खरंच खूप खरोखर चांगली आणि एक अतिशय उत्तम अशी चव आहे. ज्यांना खरोखर व्हेज पनीर भुर्जी खायची असेल त्यांनी इथं अवश्य यावे. खरोखर चव एक नंबर आहे. मी आता एकदा खाल्ली आणि सारखे यावं असं वाटतंय. खूपच छान आहे, प्रत्येकाने ट्राय करावं अशी माझी इच्छा आहे एकदा तरी.
आपलं नाव आणि गाव कुठं?
माझं नाव प्रथमेश शाह आहे, मी सांगलीचाच आहे. Okay, thank you.
पनीरला मित्रांनो पाव येतात दोन, तर ते पाव जे आहेत ते ह्या मसाल्यावरती भाजून घेतले जातील. तर ह्या मसाल्यावरती हे पाव व्यवस्थित भाजून घेतले जातील आणि तेच भुर्जीसाठी वापरले जातील. वा, ओके. थांब थांब ठेवू नको ते.
दोन पाव
हां, आता हे पाव पनीर भुर्जीला वापरले जातील. तर मित्रांनो ह्या रेसिपीचा रेट आहे ऐंशी रुपये. त्याच्यावरून आता हां चीज वरून टाकलं जाते आणि चीज एक्स्ट्रा हवं असेल अशा पद्धतीने तर त्याचा रेट शंभर रुपये होतो.
चीजवाली पाहिजे तर शंभर रुपये.
वा, तर छान पद्धतीनं आता चीज टाकलेलं आहे याच्यावरती आणि पनीर भुर्जी आपली तयार आहे. तर पनीर भुर्जी आपल्यासमोर तयार आहे मित्रांनो. आणि शेवटी कोथिंबीर टाकली जाईल. भुर्जीवरती चीज टाकलेलं आहे आणि चीज टाकल्यानंतर त्याचा रेट होतो शंभर रुपये. चीज ओके.
चीजवाली शंभर आहे, रेग्युलर
होतं विश्रामबागमध्ये थोडा जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा आम्हाला तिथून निघायला लागलं बाजूला. तिथून आमचा परत सहा महिने गॅप पडला. अ, तरी पण आम्ही मग अ, एकदा चांगल्या एक खाऊ गल्लीमध्ये करायचं म्हणून इकडं आम्ही आलो महाराजा चौकात आणि इथं आम्ही चालू केलं आणि अ, खूप चांगला प्रतिसाद प्रतिसाद मिळाला लोकांकडून आणि नंतर परत मग आहे व्यवस्थित चालू आहे आता. माझं एम बी ए झाले. हां, त्यानंतर मी डेअरी बिझनेसमध्ये पडलो आणि त्यानंतर मग अ, हा आल्यामुळं मग पुढं मग आम्ही एक्स्ट्रा काय तर करायचं म्हणून हे आम्ही वेगळं काय तर कन्सेप्ट आणला सांगलीमध्ये.
फ्रँचायसी सांग.
हां, आम्ही भाऊच आहे दोघंजण. हां, आता आम्ही पुढं फ्रँचायझी मॉडेल पण आम्ही चालू करायचं प्लॅनिंग आहे. हळूहळू पाहिजे असतील तर सांगू शकता.
फ्रँचायसी कोणाला पाहिजे असतील तर सांगू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता.
फोन नंबर ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट सव्वीस अठ्ठ्याहत्तर असा माझा नंबर आहे. त्या नंबरला कॉन्टॅक्ट केला तर आपण फ्रँचायझीचं बोलून घेऊ असेल.
तर मित्रांनो, आता आपण सगळ्या रेसिपी बघितल्यात. पनीरच्या ज्या काही रेसिपी आहेत त्या सगळ्या या स्टॉलवरती मिळतात. तर समोर आता बघू शकता तुम्ही, हे पनीर सिक्स्टी फाय घेतलेलं आहे. आपल्यासमोर पनीर सिक्स्टी फाय आहे. आता जी रेसिपी बघितली पनीर सिक्स्टी फायची, आणि आता आपण पनीर टेस्ट करून बघूयात. वा मित्रांनो, जे पनीर आपण बाहेर टेस्ट करतो त्याच्या जवळपासच टेस्ट आहे. तर जे पनीर लवर असतील किंवा ज्यांना नॉनव्हेज खायचं नाही आहे त्यांनी तर हा पनीरचा ऑप्शन खूप छान आहे. पनीर आपण नक्कीच टेस्ट करायचं. आता समोर जी आहे रेसिपी, ती आता ती समोर रेसिपी बघतोय आपण, ती पनीर भुर्जीची आहे आणि चीज पनीर भुर्जी जी आहे ती आता घेतलेली, तर त्याचा रेट आहे शंभर रुपये. आणि समोर दोन पाव देखील दिलेले आहेत. तर आपण पनीरची भुर्जी टेस्ट करून बघूयात. सुपर. मित्रांनो, करताना जो स्पीड तुम्ही बघितला आणि त्या स्पीडमुळे जो काही स्मोकी फ्लेवर येतो तो ह्या पूर्ण भुर्जीमध्ये उतरला आहे. मित्राचं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे, त्यामुळं जे काही फ्राय वगैरे तो मारतो, कढई फ्राय, ते खूप जबरदस्त मारतोय आणि त्यामुळं सगळे मसाले तुम्ही बघितलेच रेसिपी करताना, त्या सगळ्या मसाल्यांची चव शिवाय स्मोकी फ्लेवर जो आहे तो खूप छान उतरलेला आहे यामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही हे सगळे पनीरची रेसिपी आता बघितली. तर मित्रांनो, शॉर्मा देखील आपण रेसिपी बघितली. इथं समोर बघू शकता जे काही मसाले घातलेले आहेत ते तुम्हाला स्पष्ट दिसेल यामध्ये. मेयोनीज़ आहे, बाकीचे सॉसेजेस आहेत, पनीर आहे आणि कोबी देखील आहे. तर एक बाईट घेऊन बघूयात आपण.
वा, सुपर टेस्ट आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हेज लवर जे आहेत आणि पनीर लवर जे आहेत त्यांच्यासाठी खूपच छान असे अ, सगळ्या इथं रेसिपी मिळतील. तर पनीर शॉर्मा देखील टेस्ट करायला विसरू नका. स्टॉलवरती काय काय होते ते बघितलेत, रिव्ह्यू देखील बघितलेत. व्हिडिओ कसा झाला कळवायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.